मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामा हा पेपर जर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि हा पेपर दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरपोच मिळवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
संसारात राहून वैराग्य प्राप्त केलेल्या विभूतीला त्यांचा वंश वाढणं हा अनुचित नव्हता. तेव्हा नियतीनं आपली चक्र फिरवली आणि त्यांच्या सौंचे 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये मामांचं न ऐकल्यामुळे त्यांची काही काळाच्या अगोदरच प्रसूती झाली आणि त्या बाळाला या मातीमध्ये जीवनदान मिळाले. ज्या जागेचे आज भूमिपूजन केले तेच त्या बाळूमामांच्या मुलाच्या मंदिराच्या कार्यक्रमाचे भूमिपूजन होते. आणि आज इथून पुढं त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे आणि त्या जीर्णोद्धारासाठी इथं असलेले सर्व भाविक भक्त, इथं असलेले सहकारी त्यांच्यातूनच हा जीर्णोद्धार पूर्ण होणार आहे. आपल्या सर्वांना एक सूचना आहे. मगाशी काकांनी फार सुंदर बोलले की शांत बसणं फार अवघड असतं. अलंकार भूषित असलेले सद्गुरू बाळूमामा हे योगी पुरुष आहेत. योगी म्हणण्यापेक्षा शिवाचे अवतार आहेत. शिवशंभूचा अवतार धनगर वेशामध्ये निर्माण झाला आणि मेंढ्या राखामध्ये आणि मेंढ्या राखत समाजाचं कल्याण करण्याचा वसा घेतला. कल्याण करण्याचं म्हणजे संसारिक प्रश्न सोडवण्याचं नव्हे, जगाचा उद्धार करण्यासाठी चाललेले कार्य आध्यात्मिक आणि उन्नती होण्यासाठी समाजातला अंधश्रद्धा बाहेर काढण्यासाठी मामाने कार्य केलं.
ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगद्रातुम् भूतमजं विभुं.
त्यामुळे आज या स्थितीला असलेला हे अंधश्रद्धा म्हणून नाही तर भक्ती म्हणून, श्रद्धा म्हणून आहे, सेवा म्हणून आहे. त्या अनुषंगाने इथून पुढची वाटचाल जी असेल मंदिराची ती सगळ्यांच्या समाविष्ट, सगळ्यांच्या विचारानं, सन्मुखानं पूर्णपणे पार पाडायची आहे. जो घेतलेला वसा आहे तो झोळी म्हणून स्वीकारायचा आहे आणि सगळ्यांच्या योगदानाने ते मंदिर पूर्णत्वाला जाणार आहे.
रामरक्षां पठित प्राज्ञा पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा. कौशल्ययो दश पातु विश्वामित्र प्रियश्रुती. घ्राणं पातु मकत्राता मुखं सौमित्रिवत्सला.
बाळूमामांचं नाव हे आज पंचक्रोशीमध्ये मर्यादित नाही आहे, जगाच्या बाहेर मर्यादित आहे.
जिह्वां
आज ज्या बाळूमामांचे हजारो लाखो भक्त आहेत त्या भक्तांमध्ये आज असा क्षण काका तुम्हाला आला आहे की तुमचं इथं असणाऱ्या सर्वांचं पुढच्या येणाऱ्या 100 वर्षामध्ये नाव घेतलं जाईल की या ठिकाणी या समाजातल्या या भक्तांच्याकडून या मंदिराची पूर्तता झाली.
विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दिता. स्कन्धौ दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कार्मुका. करौ सीतापति पातु हृदयं जामदग्निजित. मध्यं पातु भरद्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया.
त्यामुळे हा योग बारका नाही आहे,
सुग्रीवेश कटिः पातु शक्तिनी हनुमत् प्रभु. ऊरघुतम
हा योग ब्रह्मयोग असल्यासारखा आहे. या आत्ताच्या कार्यामध्ये जो समाविष्ट झाला, जो समाविष्ट करून कार्य करून घेण्याच्या आज या मंदिरात, या जागेमध्ये, परिसरामध्ये जो वास्तव्य ज्याचा ज्याचा आहे तिथं त्याचं सर्वात मोठं भाग्य लक्षात ठेवा.
पातु रक्षक कुलविनाशकृत. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखान्तका.
त्यामुळे इथून पुढे या मंदिराचा या गावातल्या ग्रामस्थांना असलेल्या भाविकांना आम्ही सूचना देतो की इथून पुढं या मंदिरामध्ये ग्रामदैवत आहे, गावामध्ये नाथांचं स्थान आहे, बाळूमामांचं स्थान आहे, गावची पांढर आहे.
पादौ विभीषण सीता पातु रामोऽखिलं वपु. एतां रामवलोपेतां रक्षाम्य सुकृती पठेत्. सच्चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पाताल भूतल व्योम चारिण शर्मचारिणा न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्ष.
या अनुषंगाने आज इथे मामांच्या अपत्याचं म्हणजे मुलाचं सुद्धा मंदिर होणार आहे, झालेलं आहे म्हणायला काय हरकत नाही. हे सर्वांनी एकजुटीनं एकमुठीनं तयार करून घ्यायचं आहे आणि इथून पुढे तिची वाटचाल ठेवायची आहे, ही सूचना द्यायची होती. काही प्रवचन प्रबोधन एक वेगळा मार्ग आहे. आशीर्वचन की आज जे कार्य चालू आहे ते कार्य सगळ्यांनी व्यवस्थित मिळून एकजुटीनं करावं ही सूचना देण्यासाठी होतं. त्या मंदिराचं नाव असं असावं. आम्ही जे मांगोरे कुटुंब आहे त्यांचे बंधुराजांना ते नाव सूचित केलं होतं. हात काय इथे रावसाहेब, तुम्हाला नाव काय सूचित केलं होतं?
परवा येऊन भेटून गेले त्यावेळेला या मंदिराचं नाव या डोंगरखोऱ्यामध्ये अशा पद्धतीनं होणार आहे की त्रिलोकाचा राजा संत बाळूमामांचे बाळ असं म्हणून त्याचा उल्लेख इथून पुढं होणार आहे. आणि इथून पुढे जो जो इथे या सेवेमध्ये कार्यरत राहील त्या सेवेचं फळ त्याच्या संसारिक कुटुंबामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. मामांची सर्वात मोठी कृपादृष्टी तुमच्यावर होणार आहे. या जागेचं फार मोठं पावित्र्य, फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा जय जयकार होणार आहे. आणि याची सुरुवात अशा असंख्य लोकांनी सुरुवात झाली तर सगळ्यांनी आपल्यासाठी आणि मामांसाठी आणि चाललेल्या या कार्यासाठी जोरात टाळ्या वाजवायला लक्षात ठेवा. इथून पुढं जे कार्य चालेल त्या कार्यामध्ये सगळ्यांनी समाविष्ट होऊन कार्य करायचं आहे. एक दोन मिनटं मामांचा गजर करा आणि पुढच्या कार्यक्रमाला काकांना परवानगी द्यायला काही हरकत नाही. बाळूमामांचा गजर करायचा आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 बाळूमामाच्या नावाने चांग भलं, मुळे महाराजांच्या नावाने चांग भलं, मुळे महाराजांच्या नावाने चांग भलं, मुळे महाराजांच्या नावाने चांग भलं. अशीच ऊर्जा सर्वांच्या मध्ये अखंडित मामांच्या आशीर्वादाने राहावी आणि सर्वांच्या मामांची कृपादृष्टी राहावी. आणि इथून पुढचा प्रवास इथल्या सेवेत जो जो कार्यरत राहील त्याच्यावर मामांची, आमच्या हलसिद्धनाथांची कृपादृष्टी राहील असा आम्ही तुम्हाला मामांच्याकडून आशीर्वाद देतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.
बाळूमामांच्या नावानं, बाळूमामांच्या नावानं.
पूजितो यः सुरासुरैर् सर्वविघ्नार्थस्मै श्रीमन् महागणाधिपतये नमः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया बोलवलेला असतोय आणि त्या गणपतीला आपण कशाची पूजा करतोय हे सांगायला लागतंय. मी सांग लाकूड सामान जे काय असेल ते तिच्याच पोटातनं काढलं जाणार आहे.
तरी सुद्धा चार पैसे आल्यानंतर माणसाला गर्व चढतो, पण जमीन इतकी श्रीमंत असून सुद्धा तिला कधीही गर्व चढत नाही. समुद्र हे जिच्या शरीरावरचं वस्त्र शोभतं आणि पर्वत डोंगर हे जिच्या शरीरावरचे अवयव शोभतात, अशा या विष्णुपत्नीला आम्हाला ना इलाज आहे म्हणून पादस्पर्श, पायाचा स्पर्श करावा लागतो. सुदैवानं आपण अशा भौगोलिक भागात राहतो की जिथं लातूर किल्लारीसारखे भूकंप होत नाहीत, इर्शाळवाडी किंवा माळींसारख्या दुर्घटना घडत नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा आपण या जमिनीच्या उपकारात आहोत याची जाणीव आपल्याला असावी म्हणून पहिल्यांदा भूमिपूजन आपण करून घेतलं. त्याच्यानंतर आपण केलं ते शंखपूजन. पहिला मान असतो शंखाचा. पावमानाय धीमही शंखाची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आपण दिव्याला सांगितलं की भो दीप ब्रह्मरूपस्य, ब्रह्मदेवाचा नातू असणाऱ्या ह्या दीपदेवता, तुझे दोन रूप आहेत. देवघरामध्ये जेव्हा तू शांतपणाने तेवत असतोस त्यावेळेला तुझा नमस्कार करावा वाटतो, पण जेव्हा हाच दिवा एखाद्या गवताच्या गंजीला जंगलाला लागतो तेव्हा हाच दिवा अकराळ विक्राळ रूप धारण करतो. आणि ह्या पृथ्वीवरचं वजन कमी करायची शक्ती फक्त या दीपदेवतेमध्ये आहे. 100 किलोच्या माणसाला सुद्धा अर्धा किलोच्या राखेमध्ये परावर्तित करून या पृथ्वीचं वजन जो तुलना करून मेंटेन करतो त्या दीपदेवतेला आपण सांगितलं की भो दीप ब्रह्मरूपस्य ज्योतिषाम प्रभुरव्यया यावत पूजा समाप्ती, जोपर्यंत आमची पूजा सुरू आहे तोपर्यंत असा कुठल्याही प्रकारचा उग्र रूप तू घेऊ नको. त्याच्यानंतर आपण घंटेची पूजा केली आणि तिला सांगितलं की आगमनार्थ देवानाम, तुझ्या आवाजानं देवतांचं आगमन आमच्याकडे झालेलं आहे, तुझ्या आवाजानं आसपासच्या वाईट शक्ती निघून गेलेल्या आहेत, तेव्हा ही घंटा देवता मी तुला नमस्कार करतो. त्याच्यानंतर आपण आता पूजा करतोय ती कलशाची. आपण शुद्ध पाणी म्हणून गंगेला जातोय, इंद्रायणीला जातोय, चंद्रभागेला जातोय, कृष्णेला जातोय, पण ज्या वेळेला प्यायला पाणी पाहिजे असते त्यावेळी यातलं कुठलंही पाणी आपल्याला उपयोगाला पडत नाही. गंगेचं पाणी फक्त शेवटी उपलब्ध असलं तर 2 थेंब लागते. शेतात पाणी पाजायला स्थानिक पाणी लागतंय, तहान भागवायला स्थानिक पाणी लागतंय. आपल्या चिकोत्रा नदीतच ह्या 7 समुद्रांचं आणि 7 नद्यांचं पावित्र्य आपल्याला मिळतंय. आपल्या प्रत्येक गोष्टीला चिकोत्रा उपयोगाला पडते. तुमच्या समोर जो कलश आहे तो कलश तुम्ही चिकोत्रा नदीच्या गुडघाभर पाण्यामध्ये घेऊन उभे आहात अशी कल्पना करायची आणि तो कलश तुम्ही आपल्या ह्या गंगेच्या बरोबरीनं असलेल्या पाण्यामध्ये बुडवून घेताय अशी कल्पना करून त्या कलशाची प्रार्थना करायची. तुमचा उजवा हात त्या कलशावर ठेवायचा, डावा हात तुमच्या हृदयावर ठेवायचा आणि त्या कलशाची प्रार्थना करायची. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलयुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बुद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी दक्षिण दिग्भागे शालिवाहन शके शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतोः फाल्गुन मासे शुक्लपक्षे द्वादशी शुभतिथौ गुरुवार शुभवासरे अश्लेषा शुभ नक्षत्रे सुकर्मा शुभयोगे भव शुभकरणे कर्क राशि स्थिते चंद्रे मीन राशि स्थिते सूर्ये मेष राशि स्थिते देवगुरो बृहस्पती शेषेषु ग्रहेषु यथायथ राशि स्थान स्थितेषु सत्सु शुभनाम योगे एवं गुण विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथौ. आता आपण जे केला तो देशकालाचा उच्चार केला, मंगलपाठ म्हटला आणि आता करायचा आहे त्याला संकल्प म्हणायचा. आपण जे करायला लागलोय हे देवाला सांगायचं असते. आपली भाषा आहे मराठी, देवांची भाषा आहे.
सर्वे श्यामाश्रया भूमिर्वराहेण समृद्धता अनंत सस्यदात्री याताम नमामि वसुंधरा इति भूमि स्पृष्ट्वा.
हे भूमिदेवता, तुझ्या पोटामध्ये सोनं, चांदी, हिरे, मोती असे अनेक अतिशय मौल्यवान धातू, मौल्यवान रत्न तुझ्या पोटामध्ये आहेत. या आपल्या प्रासाद, मंदिराला प्रसाद म्हणतात, या प्रासादासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट तुझ्या पोटातनं काढली जाणार.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.